यवतमाळ इथं कब्रस्तानच्या गेटसमोर जुन्या भांडणाच्या कारणावरून मामा भाच्यांनी मिळून एका तरुणावर चाकू हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी शहर पोलिसांनी आरोपींना तब्बल 1 तासाच्या आत ताब्यात घेतलं. तर या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
या प्रकरणी शेख अकबर शेख रोशन यांनी यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार फिर्यादीचा मुलगा शेख सज्जाद शेख अकबर याच्यावर त्याच्या घरासमोर राहणाऱ्या जावेद शहा यासीन शहा आणि त्याचा भाचा मोहम्मद अहेफाज मोहम्मद जावेद या दोघांनी जुन्या वादातून भांडण करून जीवघेणा हल्ला केला आहे. ही घटना कुंभारपुरा येथील कब्रस्थानाच्या गेटसमोर घडली. जखमी युवकाच्या वडिलांच्या तक्रारीवरून दोन्ही आरोपींवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. यवतमाळ शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामकृष्ण जाधव यांनी डीबी पथकाला आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले असता मिलिंद सरकटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सावरगड गावात छापा टाकून आरोपी मोहम्मद अहेफाज मोहम्मद जावेद याला फक्त एका तासात अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास अजूनही सुरू आहे.